नाही. लक्षात आलं? कुठल्या तर निमित्ताने येऊन माझ्या हातात अडकला. खरं तुम्हाला मी दिला ईश्वर महाराजांच्या हातामध्ये. लक्षात आलं? कुठल्या तर रूपाने येऊन आमच्या हातात तुम्ही अडकला, प्रश्नच नाही. ताट सोन्याची काय ताट स्टीलची महत्वाचं नाही, ताटमध्ये खाणार अन्न अमृतासारखं चांगलं असायला पाहिजे. अरे ताट सोन्याची आहे, सगळं तू वाटी बिटी मांडून डायनिंग टेबलवर बसले आणि तुम्ही खायचं अन्न विषाचं असलं तर ताट सोन्याची घेऊन, अरे चार भाकरी हातात घेऊन, आंबाड्याची भाजी भाकरी दही चटणी हातात घेऊन आम्ही बांधावर बसून खाऊ, ते खाणार ते अन्न विषमुक्त असलं तर तुमचे वडव सावकार तुम्हीच आहे महाराज. दिवसाला 10 वेळ डॉक्टर तुमच्याकडे येऊन जाऊन भूक लागायची गोळी, पचवायची गोळी, बाहेर काढायची गोळी, झोपेची गोळी, पोट फाडलं तर मेडिकलचं दुकान झालंय. ह्या पद्धतीनं जगण्यापेक्षा लाज वाटायला पाहिजे आम्हाला. चार भाकरी खाऊन ताक आणि आंबील व्यवस्थित कण्या आणि ताक पिऊन शड्डू मारून खोरं घेऊन ते उन्हात व्यवस्थित पळापळी करत असलं तर बीपी कशाला जवळ येते, शुगर त्याला कशाला येते सांगा बघ. साखर कारखान्याचे चेअरमन आहे, 10 गोडाऊन साखर आहे, डॉक्टर म्हटलं साखर खाऊ नको, मरतोस. कळलं का? मी ह्यातलं मी नाही आहे, उगाच बसून एक हार घ्यायला आलोय, परत मला दुसऱ्या गावाला जायचं. साखर खाल्लं तर मरतोस. डॉक्टर काय म्हटलं काय माहिती आहे, लक्षात आलं? 10 गोडाऊन साखरचा मालक कोण चमचे साखर त्याला विष होण्यापेक्षा दिवसभर ते मातीत पळापळी करून राबणारी व्यक्ती भाजी भाकरी करून बांधावर झोपून तो 100 वर्ष जगत असला तर ह्यो कारखान्याच्या मालकपेक्षा तो फाटकी कपड्यावर नक्की सावकार आहे. ह्यो पैशानं सावकार आहे, तो शरीरनं सावकार आहे. महाराज मला सांगायचं, आमचे पूर्वज कसं होते माहिती आहे? हे लोक 2 वेळ पेरत होते, कळलं? ज्वारी उडीद मूग पेरत होते, एवढं कडबा रचले, ज्वारी एवढं ठेवलं, भाकरी भाजी घुगऱ्या खाऊन ते लोक मातीच्या गाडगेमध्ये चांगले जगले. त्यांच्या अंगावर गरिबी होतं, अंगावरचे कपडे चांगले नव्हते. लक्षात आलं? धोतर फाटकी, शर्ट फाटकी, खरं 100 वर्ष आयुष्य मजबूत होतं. कळलं? काय बदल झाले सांगू? शरीर 100 वर्ष मजबूत, बीपी शुगर नव्हतं, शरीर मजबूत होतं, अंगावरचे कपडे फाटके होते. आता काय झाले? आतलं फाटले. कळत आहे का तुम्हाला? वरच्या फाटलं तर शिवायला येत आहे, त्यांच्या धोतर फाटकी होती. आता 5000चा कोट आहे, आतलं फाटके आहे, कधी बंद पडतंय कधी चालू होतंय, हा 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 म्हणून बीपीचे कोडी घेशात. अरे आतलं फाटून येऊन कोट घालण्यापेक्षा फाटके शर्टवर असून शरीर मजबूत ठेवणार खरं सावकार म्हणतो महाराज मी. काय तर मला काय म्हणायचं माहिती आहे, जगाला काय देते द्या रे बाबा. आमची आई बहीण बाथरूमचं पाणी जात होतं बघा परड्यात, 4 वांग्याची झाडं, 4 दोडक्याचे झाडं, इथं काय तर शेण घालून करून मस्तपैकी 4 लोकांना देऊन मातीच्या गाडग्यात भाजी भाकरी करत होते. त्याने आनंदानं तूप गरम करायला ठेवलं तर गल्लीत वास येत होतं. सडी तांदूळ व्यवस्थित कुकर म्हणजे गाडग्यात ठेवलं तर गल्लीत वास येत होतं. खाल्ले तर 2-2 तास हाताचा वास जात नव्हता. आता गाडग्यात तोंड घातलं तरी वास येत आहे. आणि वासाचं म्हणून ह्यांनी तयार केलंय, वासाचं म्हणून तयार करून ह्याच्या आत, वासाचं म्हणून तयार करून ह्याच्या आत आणि केमिकलच घातले वासाचं. खरं खरं ओरिजिनल वास त्याला नाही आहे. बाबा, जगामध्ये भगवंताने दिलेलं तीन आहे, एक अन्न, दुसरा पाणी आणि तिसरा हवा. तो देशातलं राजाला बी पाहिजे, रस्त्यावरचं भिकारीला बी पाहिजे. लक्षात आलं? अन्न हे पूर्ण ब्रह्म लक्षात आलं. महाराज बी प्रवचन ठोकलं तर नंतर कुठं तर घरात जाऊन दोन भाकरी भिक्षा मागायला पाहिजे. अन्न सगळं विस्कडून हाळ करून ठेवलो. पाणी ड्रेनेज झाले, कळलं ना? कुठं बी ओंजळीनं पाणी पिलं तर काय होत नव्हतं. आता पंचगंजे पाणी प्यायचं डॉक्टरला फोन करून, इचलकरंजी धरून सगळं गटर त्याच्यामध्ये आहे. लक्षात आलं? किडं पडलं ते पाणीमध्ये, पाणी उद्ध्वस्त केलं, माती सगळं घालून सगळं माती अपवित्र झाली. लक्षात आलं? आणि जे हवा आहे हे बी अशुद्ध झाला. तुम्हाला शेवट म्हणतो, चंद्रकडे जावा, हवा असेल पाणी नसेल तिथं माणसं नाही. सूर्यकडे जावा, या जगामध्ये विश्वामध्ये कुठंही संशोधन करून जावा, अन्न शुद्ध पाणी देऊन मनुष्य जन्माला येऊन जगायचं, संत महंत देव अवतारायचं एकच भूमी आहे. आणि भवितव्यामध्ये हे अन्न पाणी भूमीला एवढा नष्ट केला. कोंबडीला दररोज एक कोंबडी सोन्याची अंड दिलं, एक किती एक आहे एकदमच काढून म्हणून कापला गेलं, एक अंडी यायचं बी. तसं भूमीला रक्षण करा, देश रक्षण करायला मिलिटरी आहे, तुमचे बांध रक्षण करा, भूमी रक्षण करा, निरोगी आणि चांगल्या रीतीने तुम्ही राहायला पाहिजे. प्रगतपर शेतकरी म्हणायचं असलं तर 8 ते 10 तास ते मातीच्या सानिध्यात राहायला पाहिजे, निसर्गात तो मस्त राहायला पाहिजे, स्वतः उत्पादन करायला पाहिजे, चांगलं लोकांना अन्न द्यायला पाहिजे. अन्न हे पूर्ण ब्रह्म. अन्न देणार कोण? शेतकरी अन्न देणार. तुम्ही देवाच्या प्रती सगळे महाराज सुद्धा जेवायला पाहिजे. महाराज तुम्ही काही सामान्य नाही आहे. जगाला अन्न देणार लोक म्हणजे तुम्ही हमालासारखं कोणांच्या तर सगळं उत्पादन करून दुकानमध्ये देऊन पट्टीसाठी तिथं जाऊन भिकारीसारखं उभारू नका. मालक म्हणून, मालक म्हणून. दुर्भाग्य आहे, दुर्भाग्य आहे, तुमच्यामध्ये एकी नाही. लक्षात आलं? कोण तर तक्रार केला, त्याला आत बोलून काहीतरी बॅग दिले, ते दुसरा काय वेगळंच बोलायला सुरू करतोय. एक 5-10 वर्ष वाटतं ऊसच लावू नका. हे कारखाने काय करतात बघा, बरोबर आहे काय? 2 रुपये किलो ह्यांनी भंगारवाल्याला घालायला पाहिजे, कळतंय काय? मी कारखान्यासमोर जाऊन भाषण ठोका म्हटलं तर मी ठोकतो. साधू आहे, साधू आहे. लक्षात आलं काय? भाषण माझंच बरं वाटतंय काय? अरे बाबा, मी अतिथी म्हणून खरे मेन आता मेन मेन पिक्चर मधले हिरो मागं आहेत, उगाच ॲडव्हर्टाईजला उभा केले तर सुद्धा ॲडव्हर्टाईज पिक्चरपेक्षा भारी आहे, लक्षात ठेवा.
मी काय म्हणलं कळलं? मी काय म्हणलं कळलं काय? काय 2 रुपये किलोला घालणार नाही. घट लक्षात आलं? घट ऊसमध्ये थोडं, काटामध्ये थोडं. अरे कोणाच्या तोंडावर मारायचं? कोणाच्या तोंडावर? आयुष्यभर हे DAP घालून हे मरून एवढं ते करंट बिल केला. असं करणाऱ्या व्यक्तीचं एक टन, 2-2 टन एक ट्रॅक्टरच्या पाठीमागे जात असेल, तुम्हाला सर्वांना विचारलं येत नाही? ಏ ಹೊಡಿತಾರ್ರಿ, ಹೊಡಿತಾರು, ಸುಮ್ಮ ಕೊಂಡ್ಬೇಕು. ಹೊಡ್ಸ್ಕೊಂಡ್ ಯಾಕೆ ಸುಮ್ಮ ಕೊಂಡಬೇಕು? ಹೊಡ್ಸ್ಕೊಂಡ್ ಯಾಕೆ ಸುಮ್ಮ ಕೊಂಡ್ಬೇಕು? ಮಕ್ಕಳ ಕೈಯಾಗ 10 ರೂಪಾಯಿ ಕೊಡ, ಪೋರಾಂच्या हातात 10 रुपये देत नाही. 100 टन मध्ये 10-15 टन सगळं ठोकत चालले. डोळे उघडता येत नाही. 800 वर्ष देशावर कोण दरोडे घातले? 200 वर्ष देशावर येऊन मसाला विकायला येऊन लात मारणार बी आमचा, लात मार खाणार बी त्याने. बाहेर नेऊन ते मालक म्हणून 200 वर्ष आमच्यावर अन्याय केले. अरे 70-75 वर्ष झालं, अजून मी तू कोण मी कोण ह्यात चाललंय. हिंदू देश सुधारणा होतोय काय? नाही आहे बाबा. कुठे तर डोळे उघडा, एवढं पुरता नको. आम्हाला कोण पाठीमागे जाऊन काय करायचं नाही. मी शेतकरी कायम तुमच्यासाठीच आहे. प्रत्येक बांधावर बोला, गावात बोलवा, प्रत्येक जागेवर बोलवा. आमचं जीवनच देशासाठी आहे. हां, सोनं खाता येत नाही, ज्वारीशिवाय जगता येत नाही. आज एक स्वामीजी आले, त्यांचे जरा ओळख करून देतो. सवितानंद महास्वामीजी एक इंजिनियर आहेत.